पण Jarange चालला की रेड कार्पेट घातलं जातं, कारण ते शासन करतेत, कारण ते राज्य करतेत, कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत, त्यांना सपोर्ट करणारे, गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत, वतनदार आहेत. त्यांनी केलेल्या मागणीला अरे एकही माईचा लाल या महाराष्ट्रामध्ये पैदा झाला नाही की तो चुकीचं बोलतोय म्हणणारा. एकही माईचा लाल, एकही आमदार खासदार येऊन पुढे बोलायला तयार नाही की ओबीसीचं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं हे रिझर्वेशन आहे. हे रिझर्वेशन गरिबी हटावसाठी नाही, त्यासाठी एसईबीसी दिले तरी सुद्धा इथला शासनकर्ता वर्ग Jarangeला रेड कार्पेट घालतोय. Jarange नावाची एक छोटी काडी होती, काडी तिचं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे, शरद पवार, वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य, आमदार, खासदार जबाबदार आहेत. आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रातला मराठा आमदार, खासदार आणि सर्व पक्ष प्रमुखांचा आहे. हे बघा, या महाराष्ट्रामध्ये झुंडशाही जोमात आहे आणि लोकशाही कोमात आहे. झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि Jarange नावाच्या काडेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी काडेपेटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित, भडाग्नी, काय काय म्हणायचं ते म्हणा, हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पक्षनेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे Jarangeना मी दोष देत नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा, आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की दहा टक्के आम्ही एसईबीसीचं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. मग एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना Jarange पाटलाच्या काडेपेटीला ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे? ही बेकायदा मागणी आहे. ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे. ऑलरेडी अठ्ठावन्न एकोणसाठ लाख बोगस कुणबींच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहेत ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते. Jarange हुकुमशाह आहेत का? हिटलर आहेत का Jarange? तसं बनू पाहतायत का? ते न्यायालयाला मानायला तयार नाहीत, ते मुख्यमंत्री किंवा शासन प्रशासनाला मानायला तयार नाहीत. खरं तर Jarangeंचं मी तुम्हाला नेहमी म्हणतोय की हा आरक्षणाचा लढा नाहीये, हा मराठा बांधवांच्या शिक्षण नोकऱ्याची कळवळ जी दाखवली जाते मीडियाद्वारे, हे तसं नाहीये. Jarangeनी मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली, हा राजकीय अजेंडा असल्याची.
हा राजकीय अजेंडा कसा, तर ते म्हणाले की मी हे सरकार उलथवून लावणार आहे. देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलथवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल, पण आता मी जबाबदारीने सांगतो की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत, तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत. हे मी जबाबदारीने सांगतोय. मी माझ्या पदरचं काही सांगणार नाही, मला पॉलिटिकल बोलायचंही नाही. पण Jarange नावाच्या या चेहऱ्या आडून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत, सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत. आणि आरक्षण हा विषय नाहीये. माझ्या मराठा बांधवांना, तरुणांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, Jarangeंची ही जर मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. कारण ओबीसीचं आरक्षण शासनकर्त्या जमातीपासून, राज्यकर्त्या जमातीपासून संरक्षण मिळण्यासाठी ओबीसीचं आरक्षण आहे. आणि ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे तेच सगळे लांडगे जर या ओबीसीच्या कळपामध्ये घुसले तर या मेंढरांचं काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, काँग्रेसचे नेते, तो नांदेडचा एक खासदार आहे रवींद्र चव्हाण, त्यानं लेटर हेडवरती पाठिंबा दिलाय Jarange पाटलांना. Jarange पाटलांना तुम्ही पाठिंबा देताय, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा. म्हणजे ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचंय का? तुमच्या स्पर्धेमध्ये इथला ओबीसी टिकेल का? हे सगळे प्रश्न आहेत. बेकायदा मागणी, बेकायदा आंदोलन. मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, कायद्यासमोर सगळे समान. laxman hake गेवराईत गेला कुठल्याही प्रतिबंधाचा अध्यादेश नसताना, तर laxman हाकेला नोटीस, एफ आय आर, आणि Jarangeनं मात्र रेड कार्पेट. खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या महाराष्ट्रात होतोय.
तुम्ही म्हणताय आधी
हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा, हाच प्रश्न रमेश सोळंकींना विचारावा. जे Jarangeनं इथपर्यंत येण्यासाठी गाड्या, फ्युएल, रसद पुरवली, ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली? प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून.
नाही, असं विचारलं जातं.
मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही, मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना, मी रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना, मी बजरंग सोनवणेचं पण नाव घेतोय.
मग नेमकी नेमकी कोणी रसद पुरवली Jarange पाटलांच्या?
रसद रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्वपक्षीय आमदार.
नाही नाही, रसद कोणी पुरवली?
मी नावं घेतोय ना, अजून कुणाची नावं घेऊ? अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत. अरे जाहीररित्या जाहीररित्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना, तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडं. अरे ओबीसीचे तर त्यांना प्रश्न विचारा ना, मी एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना. केला पाहिजे, केला पाहिजे. मी पण तुम-, तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना. अरे पाच दहा टक्के लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील, आम्ही तर पन्नास टक्के आहोत गावगाड्यात. मला याची हो थांबा दोन मिनिट, आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत? आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे. अरे पन्नास टक्के ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं? निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित, वंचित, भटक्या विमुक्त जाती जमाती, बलुते आलुते यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे. म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललाय. म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईच नाही. आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे, बेकायदा मागणी करतंय, या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय, एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण दिलंय. ओबीसीच्या कट ऑफ पेक्षा एसईबीसीचा कट ऑफ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे? म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे. मला एक सांगा, ज्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये डेप्युटी सीएम पदावरती मांडीला मांडी लावून बसणारे अजितदादा पवार, ज्या दिवशी Jarangeकडून मुख्यमंत्र्यांची आईमाई काढली गेली, खरं तर हा प्रश्न अजितदादा पवारांना सहमत आहेत तुम्ही याच्याशी? अजितदादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत? तुम्ही कायद्याचं बोला, तुम्ही संविधानाचं बोला, आणि समजा ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय Jarangeंना त्या लोकांना माझी विचारणा आहे की ओबीसीचं आरक्षण संपतंय, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे? त्या जर जर त्यांच्या आमदारांना जर ते प्रश्न विचारत नसतील, सोळंकी आणि पंडितांना जर हे प्रश्न विचारत नसतील तर साहजिकच अर्थ निघतो ना. त्याला काही ज्योतिष आणायची गरज आहे का? प्रश्नच नाही ना. मी मगापासून तेच सांगतोय की सत्ताधारी आमदारांचा सुद्धा पाठिंबा Jarangeंना आहे. तुम्ही सत्तेवर बसून असं वागू नाही शकत. अरे त्यांचे आमदार जर उघड पाठिंबा देत त्यांचा आहे का म्हणजे मग त्यांनी अडवायला पाहिजे ना त्यांना. अजितदादा पवारांनी नाही अडवत असं माझं म्हणणं आहे ना. काय करतात म्हणजे पाठिंबा देत आहेत. हे बघा, ओबीसी ओबीसीच्या अनेक संघटना आहेत, वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत. आता सगळ्या संघटनांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आम्ही उद्या पुण्यामध्ये महाराष्ट्र लेवलची एक बैठक घेत आहोत आणि आमच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करत आहोत. आम्ही संघर्ष यात्रा काढू, ओबीसी जोडो अभियान. जर इथल्या सत्ताधाऱ्यांना झुंडीची भाषा कळत असेल, जर इथल्या सत्ताधाऱ्यांना आपलं राजकारण अडचणीत येईल, आपला पक्ष अडचणीत येईल म्हणून जर Jarange सारख्या खुळचट माणसाला जर हे पायघड्या घालत असतील तर आम्हाला सुद्धा लोकशाहीमध्ये शासनकर्त्या लोकांना जी भाषा कळते त्याच्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागेल. अहो ओबीसी शोषित आहे, वंचित आहे, दोनशे तीनशे जाती आहेत, भटक्या विमुक्त जाती अबकड आहेत, परत एसबीसी आहेत, परत बलुते आलुते आहेत. अरे हे जर संघटित असते यांचं फावलं असतं काय? पन्नास टक्के लोक जर एकत्रित असते तर यांची डेअरिंग होती का? आम्ही जर पन्नास टक्के एकत्र आलो, कसे तुमचे आमदार आणि कसे मुख्यमंत्री कसे अर्थमंत्री कसे महसूल मंत्री कसे तुमचे होतात ते आम्ही बघितलं असतं ना. हे तर दुर्दैव आहे ना.
एकत्र कधी तुमचे पण मंत्री आहेत ना, ग्रामविकास मंत्री खातं तुमच्याकडे, अतुल सावे, गोरे
येतील ना, येतील. ओ त्यांनी त्यांनाही माझं सांगणं आहे, ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं, शिष्टमंडळ घेऊन जावं, नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाहीत. निश्चित बोलतील, योग्य वेळी बोलतील, अशा आहेत आमच्या. आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे, आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय, मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचं सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेलं आहे. पण पण एवढ्यावर एवढ्यावर थांबून चालणार नाही. एकोणसाठ बोगस कुणबी सर्टिफिकेट्स महाराष्ट्रामध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. कुणी जेवणाची
धाराशिवचे जे आमदार जगजीत यांनी.
हे बघा, आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे. आंदोलन उभं करणाऱ्यांनी आंदोलन उभं करावं, पण मागणी कायदेशीर असावी. मी सर्व पक्षीय बोललो ना मागापासून, आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का?
साहेब, या सगळ्या Jarange ऑलरेडी मुंबईत पोहोचलेत आता.
अरे ओबीसी, अरे ओबीसी डोंगराला आहेत, ओबीसी गावगाड्यामध्ये घरातून बाहेर पडाय मुश्किल आहे. ओबीसीचा वाईस, अरे तुम्ही पत्रकार बांधव आहात, ओबीसी एवढा जागृत असता तर हे डेअरिंग कुणी केलं असतं? ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं, शिष्टमंडळ घेऊन जावं, नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाहीत. निश्चित बोलतील, योग्य वेळी बोलतील, अशा आहेत आमच्या. आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे, आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय, मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचं सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेलं आहे. पण पण एवढ्यावर एवढ्यावर थांबून चालणार नाही. एकोणसाठ बोगस कुणबी सर्टिफिकेट्स महाराष्ट्रामध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. कुणी जेवणाची
धाराशिवचे जे आमदार जगजीत यांनी.
हे बघा, आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे. आंदोलन उभं करणाऱ्यांनी आंदोलन उभं करावं, पण मागणी कायदेशीर असावी. मी सर्व पक्षीय बोललोय ना मागापासून, आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का? अरे ओबीसी, अरे ओबीसी डोंगराला आहेत, ओबीसी गावगाड्यामध्ये घरातून बाहेर पडाय मुश्किल आहे. ओबीसीचा वाईस, अरे तुम्ही पत्रकार बांधव आहात, ओबीसी एवढा जागृत असता तर हे डेअरिंग कुणी केलं असतं? झाले का प्रश्न सगळे विचारून? झाले का प्रश्न? laxman hake या महाराष्ट्राच्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय. मला पाठिंबा जरी देत नसले तर मी चुकीचा आहे असा कोणता ओबीसी म्हटलाय त्याचं मला फक्त नाव सांगा. असा कुठला ओबीसीचा नेता म्हटलाय की laxman hake पूर्णतः चुकीचं बोलतायत? कुठला आमदार, कुठला खासदार किंवा कुठले मुख्यमंत्री अथवा कुठले उपमुख्यमंत्री असं बोललेत की laxman hake चुकीचं बोलतायत? आम्ही सवाल विचारलाय की मराठा समाजाचं इन्क्लुजन जर ओबीसी मध्ये झालं तर ओबीसीचं काय होणार? या प्रश्नाचं उत्तर मी जे प्रश्न मांडतोय, निश्चित मी मेंढपाळाचा पोरगा आहे, मी कुठल्या आमदार खासदाराचा पोरगा नाही, सर्वसामान्य आंदोलक आहे. पण मी आवाज उठवत असताना हा आवाज चुकीचा आहे. जर चुकीचा वाटत असेल, कायदा भंग करणारा वाटत असेल, मी शासन विरोधी वागत असेल, संविधान विरोधी वागत असेल, तर या शासनानं मला उचलून आतमध्ये टाकायला हवं होतं. सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना माहिती आहे, आत्ताही जाती जातीत भांडायची वेळ नाही. जे काही कुणी केलं आणि दाखवलं त्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. आज रोजी आमचा महाराष्ट्रातल्या अर्ध्याहून जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका जमीर जिंदा है वो खुद पे खुद चलते आएंगे. प्रश्नच नाही.
हाके साहेब, याच्यानी प्रश्न सुटत नाही. ऐका.
मी आत्महत्या करू का?
एक मिनिट ऐका ना, याच्याने प्रश्न ऐका ना,
जीव देऊ का मग? आम्ही ओबीसी बांधव सगळे एक येत आहोत आणि आम्ही ओबीसी हाच विषय घेतलेला आहे. तुम्ही जो माझ्यावरती आरोप केला की मी ओबीसी मधूनच बोलतो आहे, एक मिनिट सांगतो ना, कुणी केलाय त्यांचं नाव सांगा ना. विरोध कोण कोण बोलले असं कुठं माहित आहे? म्हणजे चॅनलवरती पण मराठा समाज असं काही झालं का?
ऐका ना.
तुम्हीच बोला ना आता. मला एक पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, माझ्याबरोबर तुम्ही एक तास अथवा दोन तास द्या. पुण्यामधल्या आउटस्कटला मी तुम्हाला सगळ्या भटक्या विमुक्तांची पालं दाखवतो, ओबीसी बांधवांचं काय जीवन आहे ते दाखवतो. महाज्योतीला पैसे मिळत नाहीत म्हणून आम्ही गिरगावच्या समुद्रात उड्या मारल्या. उद्या एकतीस तारखेला विमुक्त दिन आहे, त्या विमुक्त दिना दिवशी महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांची काय अवस्था आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो. आणि ओबीसी एकत्र येत नाही, ओबीसी बोलत नाही, ओबीसी नेते बोलत नाहीत म्हणजे तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवणार. आम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी जोडो अभियान, ओबीसी संघर्ष यात्रा, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या टायटल खाली आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत हे मी सांगत आलोय. पण आम्ही एक जण कोणतरी गेलाय आणि आपण तिथं जायचं अशी भूमिका कधी घेतली का आम्ही? आता तरी घेतलेली नाही.
आम्ही आंदोलन करणार आहोत ना. अरे दोन दिवस थांबा ना, मी वेळोवेळी बोलतोय. हे बघा, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा, रॅली काढण्याचा, एक मिनिट, रॅली काढण्याचा, परत उपोषणाला बसण्याचा अधिकार आहे. पण आताचे जे काही न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत, आता गणपतीचा उत्सव डोळ्यासमोर ठेवून, त्या ग्राउंडची कपॅसिटी डोळ्यासमोर ठेवून, मुंबईतल्या रस्त्यांची रहदारी डोळ्यासमोर ठेवून काही निर्देश दिलेले आहेत. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आणि याच्या अगोदर लाखोंचा जनसमुदाय, अनेक आंदोलनं महाराष्ट्रात झालेली आहेत ना, त्यामुळे तुम्ही लोकशाही विरोधी मुख्यमंत्रीही वागू शकत नाहीत. पण या गोष्टीची कल्पना आहे, बीड जर ज्या पद्धतीनं पेटलं, बीडमध्ये ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती मात्र मुंबईमध्ये होऊ शकते, हे मी जबाबदारीने तुम्हाला सांगतो. हे बघा, हा सामाजिक दुजाभाव आहे. गृह विभागाकडून असेल, पोलीस प्रशासनाकडून असेल, सत्तेधारे सत्ताधाऱ्यांकडून असेल. आम्हाला हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट आता पण लागू होतो ना. गावात एखादा गुन्हा घडला की पहिल्यांदा विमुक्त जातींनाच अटक केलं जातं, उचलून आणलं जातं, मारहाण केली जाते. त्यामध्ये पारधी आहे, त्यामध्ये कडक लक्ष्मीवाला आहे, त्यामध्ये नाथपंथी डवरी गोसावी आहे, त्यामध्ये बेरड बेडर रामोशी आहे. आम्हालाच उचललं जातं ना पहिल्यांदा गावात. अठराशे अठराशे एकाहत्तरचा हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट आहे आणि तो कायदा आजही गृह विभागाला आहे. laxman hake चालला की लक्ष्मण हाकेला निश्चित अटक एफ आय आर दाखल होऊ शकतो, पण Jarange चालला की रेड कार्पेट घातलं जातं, कारण ते शासन करते, कारण ते राज्य करते, कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत, त्यांना सपोर्ट करणारे, गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत, वतनदार आहेत. त्यांनी केलेल्या मागणीला अरे एकही माईचा लाल या महाराष्ट्रामध्ये पैदा झाला नाही की तो चुकीचं बोलतोय म्हणणारा. एकही माईचा लाल, एकही आमदार खासदार येऊन पुढे बोलायला तयार नाही की ओबीसीचं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं हे रिझर्वेशन आहे. हे रिझर्वेशन गरिबी हटावसाठी नाही, त्यासाठी एसईबीसी दिले तरी सुद्धा इथला शासनकर्ता वर्ग Jarangeला रेड कार्पेट घालतोय. Jarange नावाची एक छोटी काडी होती, काडी, तिचं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे, शरद पवार, वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य, आमदार, खासदार जबाबदार आहेत. आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रातल्या मराठा आमदार, खासदार आणि सर्व पक्ष प्रमुखांचा आहे. त्यांना जर हेड काउंटची भाषा कळत असेल, मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एकवटले तसेच एक ओबीसी एकवटतील, ओबीसी म्हणून एकवटतील. मंत्रिमंडळामध्ये निश्चित भुजबळ साहेब हा प्रश्न विचारतील. आजही आम्ही त्यांच्यावर बिलीव्ह करत आहोत. त्यांनी विचारला पाहिजे असं तुम्ही जसं म्हणताय तसंच आम्हीही म्हणत आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ बसणारे, कॅबिनेटमध्ये बसणारे मुख्यमंत्री महोदय ओबीसी मंत्र्यांनी आपलं एक शिष्टमंडळ बनवावं आणि मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारावा. हा प्रश्न त्यांनाही विचारावा आणि ते बोलतील असा आमचा आज रोजी विश्वास आहे.
तुम्हीच तुम्हीच ठरवा मी काय आहे ते. मगाशी तुम्ही सांगितलं की laxman hake हा एकटेच बोलताय, स्टंट करतायत, Jarangeंना विरोध करतायत. तुम्हीच प्रश्न उपस्थित केले आणि आता तुम्हीच म्हणताय ओबीसी नेते तुम्ही आहात. तुम्ही एकदा ठरवा मला काय, मी आंदोलक आहे का नेता आहे ते ठरवा आणि मग प्रश्न विचारा. उद्या आमची मिटिंग उद्या आमची मिटिंग होत आहे, त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवू. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ओबीसी संघटनांना आणि सर्व जातीच्या वेगवेगळ्या संघटनांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करू. आम्ही तर आमच्या श्वासाच्या म्हणजे जेव्हा जीव असेपर्यंत आम्ही लढणार आहोत. आता मग ज्यांना आरक्षण टिकावं असं वाटतंय ते सगळे एकत्रित येतील आणि जर एकत्रित नाही आले तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल एवढं जबाबदारीनं सांगेन. धन्यवाद.